संतोषवाडी येथे माजी सरपंच हणमंतराव गायकवाड यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. संतोषवाडी ग्रामपंचायतमधील गटनेते व माजी सरपंच श्री हणमंतराव गायकवाड यांचा 61वा वाढदिवस साधेपणाने साजरा करण्यात आला. नेहमीप्रमाणे वाढदिवसानिमित्त होणाऱ्या विनाकारण खर्चाला फाटा देत जिल्हा परिषद शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्याचे नियोजन केले होते. यावेळी शाळेच्या वतीने त्यांचा साधेपणाने वाढदिवस साजरा केला व माजी सरपंच हणमंतराव गायकवाड यांच्या वतीने त्यावेळी मुलांना शैक्षणिक साहित्य व मिठाईचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी सरपंच सुनीता मेथे, उपसरपंच नंदकुमार भोसले, माजी सैनिक BV Jadhav, Pralhad Mohite तसेच शहाजी मेथे, धनाजी जाधव, सुनील नलवडे, भीमसेन कुंभार, मुख्याध्यापक रमेश वायदंडे सर, सीमा वायदंडे मॅडम, दिशा नलवडे व राजश्री कुडचे इत्यादी सर्वजण उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री हणमंतराव गायकवाड म्हणाले,
आज खरं तर माझ्या या सर्व बालचमूंचे मी मनापासून आभारी आहे, कारण मी आजपर्यंत कधी वाढदिवस साजरा केला नव्हता. या बालचमूनं माझा वाढदिवस साजरा केला. खरं तर शाळेमध्ये साहित्य वाटप किंवा त्यांना असणारे काही साहित्य अडचणीसाठी मी सदैव प्रयत्न करत असतो, मदतही करत असतो. गेल्या 7-8 वर्षापासून आपण त्यांना जे जे काही हवं असेल, जिथं अडचण असेल, जिथं कमी पडेल त्या ठिकाणी आम्ही यथायोग्यप्रमाणे मी माझ्या परीनं काम करत असतो आणि त्याची कधीही वाच्यता केली नव्हती आणि करतही नसतो. आज योगायोग असा आला की माझा 61वा वाढदिवस या लोकांनी साजरा केला. मी खरोखर मनापासून या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.